मित्रांनो, 9 डिसेंबर 2024 त्या दिवशी संतोष देशमुख घरातून जाताना सोमवार होता, लक्षात ठेवा. आणि संतोष देशमुख यांच्या आईने विचारलं, संतू सोमवार आहे, उपास सोडायचा. तर संतोष देशमुख यांनी आईला उत्तर दिलं की मी उपवास सोडण्यासाठी वापस येतो. म्हणजे सोमवारचा उपवास सोडण्यासाठी संतोष देशमुख वापस येणार होता. आई वाट बघत होती आणि आईला काय पाहायला भेटलं, इतकं भयानक, इतकं भयानक. आज एक महिना दीड महिना होऊन सुद्धा मित्रांनो ते चित्र डोळ्यासमोरचं हटत नाही. इतकं विदारक ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा शेवट झालेला आहे. आणि या सर्वांचा सूत्रधार आहे मेन आका म्हणजे walmik Karad. मित्रांनो, अशा वाल्मिक कराडची आज आपण चर्चा करणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे आणि खास करून बीड जिल्ह्यामध्ये विनाकारण काही सुद्धा कारण नसताना आणि अगदी जबाबदारीने बोलत आहे, कारण मी स्वतः बीडचा आहे, लक्षात ठेवा. मी व्हिडिओ बनवणारा स्वतः बीडचा आहे. हे दोन्हीकडूनही होत आहे. टाळी एका हाताने वाजत नाही, दोन्हीकडून सुद्धा होत आहे. त्यामुळे कोणालाही एकाला दोष देणार नाही, लक्षात ठेवा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. walmik Karad याच्याविषयी सांगणार आहे आणि walmik Karad याच्याविषयी सांगितल्यानंतर वाल्मिक कराडांच्या समर्थकामध्ये सुद्धा बदल होणार आहे आणि त्याच्या विरोधकामध्ये सुद्धा बदल होणार आहे. त्याची अशी काही माहिती आहे जी अत्यंत तथ्यावर आधारित आहे, सत्यावर आधारित आहे, वास्तवावर आधारित आहे आणि जी बीड जिल्ह्याची जी सामाजिक वीण जी विनाकारण दुभंगत आहे मित्रांनो, ती वीण कुठंतरी पूर्वपदावर यावी. जात हे माणसाचं वास्तव नाही, धर्म हे माणसाचं वास्तव नाही, कारण या सर्व जाती धर्म हे अगदी माणसाच्या 2 लाख 2.5 लाख वर्षाच्या इतिहासामध्ये अगदी या 2000 वर्षाच्या आतल्या घटना आहेत. डार्विनच्या सिद्धांतानुसार, विज्ञानानुसार, इतिहासानुसार आपण सर्वजण एक आहोत, मानवजात आहोत आणि हीच आपली ओळख आहे. ही जातीपातीची ओळख एक काल्पनिक ओळख आहे. आता नीट लक्षात घ्या मित्रांनो, walmik Karad नेमका कसा होता? walmik Karad गुन्हेगार होता का? 100% होता. walmik Karad भ्रष्टाचारी होता का? 100% होता. वाल्मिक कराडने गुन्हे केले आहेत का? 100% केले आहेत. वाल्मिक कराडने काळा पैसा जमवलेला आहे का? 100% जमवलेला आहे, उघड दिसत आहे. परंतु मित्रांनो, तो जातीवादी अजिबात नव्हता, हे लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं आहे. walmik Karad हा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा होता, शंभू महादेवाला मानणारा होता. लक्षात ठेवा, शंभू महादेवाचा भक्त होता, दत्ताचा उपासक होता.
मित्रांनो, नीट लक्षात घ्या, म्हणजे तो धार्मिकही होता आणि जातीभेद अजिबात मानत नव्हता, लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाल्मिक कराडच्या पहिल्या पत्नी या मराठा समाजातील आहेत, 96 कुळी मराठा समाजातील. त्याचं झालं असं, लक्षात ठेवा, त्याचं झालं असं, मंजली कराड या मूळच्या कोल्हापूरच्या, त्यांचे वडील तेथे औष्णिक विद्युत केंद्रामध्ये नोकरीसाठी आले आणि त्या निमित्ताने मंजली कराड वडिलांसोबत परळीला आल्या आणि कॉलेजमध्ये दोघांची भेट झाली. कॉलेजमध्ये एकत्र शिकत असताना दोघांचं एकमेकावर प्रेम झालं आणि या प्रेमाचं रूपांतर विवाहामध्ये झालं 90च्या दशकामध्ये. आणि मित्रांनो, नीट लक्षात ठेवा, महत्त्वाचा विषय आहे, दोन्हीकडच्या घरच्यांचा विरोध होता. मंजली कराड यांच्या घरच्यांचा सुद्धा विरोध होता आणि walmik Karad यांच्या घरच्यांचा सुद्धा विरोध होता. परंतु या दोघांनीही या विरोधाला न जुमानता लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि तो निभावला, शेवटपर्यंत निभावला. नंतर walmik Karad यांनी दुसरं लग्न केलं वगैरे असे म्हणतात, काही बातम्या आहेत, एक केलं आपण असं मानू, परंतु पहिल्या पत्नीला जो सन्मान द्यायचा होता तो शेवटपर्यंत दिलेला आहे. आणि मित्रांनो, नीट लक्षात ठेवा, परळी मतदारसंघामध्ये अनेक मराठा बहुल गावं आहेत, काही मुस्लिम बहुल सुद्धा एरिया आहेत, गाव आहेत. आणि या सर्वांची कामे, एखादं वंजारी बहुल गाव असेल त्या गावाला जेवढा निधी द्यायचा तेवढाच निधी मराठा बहुल गावाला, तेवढाच निधी मुस्लिमांना. म्हणजे लोकांची कामे करण्यामध्ये अडीअडचणी असेल, निधी असेल, या सर्वामध्ये त्यांनी कधीही भेदभाव केला नाही किंवा जातीवाद केला नाही किंवा त्याच्याकडे मदतीला जे लोक जायचे त्यांच्यामध्ये सुद्धा त्यांनी कधीही जातीभेद केलेला नाही. फक्त त्याने बॅकडोर जे साम्राज्य स्वतःचं निर्माण केलं, पडद्याच्या आड राहून सर्व सूत्रे हातामध्ये घेतली. कोणाला फंड द्यायचा, किती द्यायचा, कोणाला काय द्यायचं, कोणाला काय नाही द्यायचं, हे सगळं सूत्र त्याने हातामध्ये घेतली. मतदारसंघामध्ये एवढी एवढी पकड बसवली की तेवढी पकड धनंजय मुंडे यांची सुद्धा नाही, एवढी पकड बसवली. आणि या माध्यमातून प्रचंड काळा पैसा बनवला. सरकारी योजनामध्ये असेल, वेगवेगळ्या माफियागिरीमध्ये असेल, यामध्ये प्रचंड पैसा कमवण्याचं काम त्याने या मार्गाने केलेलं आहे. आणि या राजकारणाच्या मार्गामध्ये त्याला जे कोणी आडवा येईल त्याला वेगवेगळ्या पद्धतीने संपवण्याचं काम त्याने केलं. आणि हे संपवताना त्याने जात पाहिलेली नाही, स्वजातीच्या लोकांना सुद्धा संपवलेलं आहे.
लक्षात ठेवा, म्हणजे तसे आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलेले आहेत, या आधारे बोलत आहे, लक्षात ठेवा. त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि बबन गीते आणि त्याचं वैर तर तुम्हाला माहीत आहे. बबन गीते हे स्वतः वंजारी समाजातील आहेत आणि खास करून संतोष देशमुख यांचा जो खून झालेला आहे तो मराठा म्हणून झालेला नाही, तो खंडणीमध्ये अडसर आल्यामुळे, अहंकार दुखावल्यामुळे, आपली दहशत कमी होती की काय यामुळे झालेला आहे. म्हणजे संतोष देशमुख यांच्या खुनाला सुद्धा कुठेही जातीवादाचा अँगल नाही, लक्षात ठेवा. परंतु आता काय होत आहे, काही लोक walmik Karadचं एवढा मोठा तो गुन्हेगार असताना, हो तुम्ही म्हणता की तो खुनी नाही, समर्थक म्हणतात समजा, पण त्याच्याकडे काळा पैसा आहे हे कसं अमान्य कराल? आणि काळा पैसा कमवणे हे कायद्याच्या विरोधामध्ये आहे, संविधानाच्या विरोधामध्ये आहे, लोकशाहीच्या विरोधामध्ये आहे, एवढं तरी मान्य करा. तो खंडणीमध्ये आहे हे सुद्धा उघड आहे आणि खंडणीमध्ये नाही किंवा त्याने 8-8 लाख रुपये शेतकऱ्यांकडून घेतलेले आहेत. अहो 8 लाख रुपयामुळे शेतकऱ्याला गळफास घ्यावा लागतो. 8 लाख रुपये कराडासाठी क्षुल्लक रक्कम असेल, आहेच, परंतु शेतकऱ्यांसाठी जीवन मरणाचा प्रश्न आहे. अशा शेकडो शेतकऱ्यांकडून त्यांनी असे पैसे लुबाडले, काही जणांचे घरं उद्ध्वस्त केली, अनेकांना मदत केली असेल, चांगली कामं केली असतील, नाही असं नाही. तुम्ही चांगली कामं केली, मदत केली म्हणून तुम्हाला एखाद्याचा घर उद्ध्वस्त करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला नाही, कायद्याने दिलेला नाही. आणि त्यामुळे अशा गुन्हेगाराचं जर कोणी समर्थन करत असेल आणि ते सुद्धा जातीच्या नावावर, तर ही अत्यंत खेदजनक बाब आहे, लक्षात ठेवा. आणि walmik Karad याला सुद्धा कोणी विरोध फक्त जातीच्या नावावर करत असेल किंवा धनंजय मुंडे यांना सुद्धा कोणी विरोध केवळ जातीच्या नावावर करत असेल तर ते सुद्धा अत्यंत खेदजनक आहे. तुम्ही तत्वाच्या आधारे विरोध करा, तुम्ही त्यांच्या कामाच्या आधारे विरोध करा. आत्ताच धनंजय मुंडे यांचा नवीन व्हिडिओ आलेला आहे, जो फवारायचा पंप आहे त्यामध्ये घोटाळा केलेला आहे, उघड घोटाळा आहे, त्या घोटाळ्यावर बोला. शेतकऱ्यांकडून 8 लाख रुपये घेतले त्यावर बोला, पीक विमा खाल्ला त्यावर बोला, किंवा इलिगल प्रॉपर्टी आहे त्यांच्यावर बोला. मग ती कोणाकडेही असो, अजित पवारकडे असो, एकनाथ शिंदेकडे असो, शरद पवाराकडे असो, कोणाकडेही असो, कोणताही नेता असो, जातपात न पाहता बिनधास्त त्याच्या विरोधात बोललं पाहिजे. महाराष्ट्रातील सर्वच 288 आमदाराच्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये बोलण्याची वेळ आलेली आहे. या सर्वांच्या प्रॉपर्टीची, कामाची एकदा चौकशी लागली पाहिजे. त्यामुळे जे कोणी walmik Karad यांचे समर्थक आहेत त्यांनी लक्षात ठेवा, तुमचा आका हा जातीवादी नव्हता आणि त्यामुळे उगाच त्या गुन्हेगाराचं समर्थन करू नका.
आणि जे विरोधक आहेत त्यांनी सुद्धा लक्षात ठेवा, आपली ही सामाजिक वीण कुठेही दुभंगली जाणार नाही हे लक्षात ठेवा. माझ्या दृष्टीने walmik Karad हा आरोपी आहे, आरोपी 100% आहे, कारण त्याने जी काळी माया कमवलेली आहे खंडणीमध्ये तो आहे आणि खंडणीमुळेच खुनाचा गुन्हा घडलेला आहे आणि त्याची जागा ही फासावरच आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.